बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. हजारो भाविकांचं श्रद्धास्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संगमनेर तालुक्यातील पठार भागाच्या अकलापूर या ठिकाणी भाविकांनी दत्त जयंती निमित्तानं मोठी गर्दी केली. इथं स्वयंभू दत्तात्रय महाराजांचा मंगळवारी सव्वीस डिसेंबरला भव्य जन्मोत्सव सोहळा उत्साहात पार पडला. संत ज्ञानेश्वर, संत निवृत्तीनाथ, संत सोपानदेव, संत मुक्ताबाई यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे. महान तपस्वी रंगदास स्वामी यांची तपोभूमी तर संत कोंडाजी बाबा यांची संजीवन समाधी या ठिकाणी आहे. विश्वगौरवप्राप्त परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज यांचे आशीर्वाद लाभलेल्या पवित्र अशा अकलापूर येथील महान भूमीमध्ये स्वयंभू दत्तात्रय महाराजांचं देवस्थान आहे. दरवर्षी या ठिकाणी देवस्थानच्या वतीनं दत्त जयंती आणि गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा होत असतो. त्यामुळं दत्त महाराजांच्या दर्शनासाठी मुंबई, पुणे, नाशिक, अहमदनगर यांसह राज्यभरातून भाविक मोठ्या संख्येनं दाखल होतात. मंगळवारी पहाटे पाच वाजल्यापासून विविध धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात झाली. महाभिषेक, ध्वजारोहण, होम हवन, महाआरती, भजन, महाप्रसाद, दिंडी आणि पालखी सोहळा असे कार्यक्रम या ठिकाणी पार पडले. तर दत्त जन्मोत्सवानिमित्तानं सायंकाळी चार वाजता हरिभक्तपरायण अनंत महाराज काळे यांचं सुश्राव्य कीर्तन झालं.
आजचा जो श्री दत्त जयंती सोहळा या स्वयंभू दत्तात्रय देवस्थान ट्रस्ट अकलापूर या ठिकाणी जो आयोजित केलेला आहे, या ठिकाणी सकाळपासून जे कार्यक्रम आयोजित केले गेले, सर्व सकाळी पा पाच वाजता अभिषेक, त्यानंतर होम हवनाचा कार्यक्रम, सकाळी साडेआठची आरती, त्यानंतर दुपारची साडेबाराची आरती आणि आता सायंकाळी पुन्हा साडेसातची आरती, अशा पद्धतीने तो सोहळा आयोजित केला. यामध्ये लाखोंच्या संख्येने भाविक उपस्थित होते आणि या प्राणाना प्राणामध्ये जे काय भाविक आले त्यांना दत्तगुरूंच्या आशीर्वादाने सर्व काही मिळतंच. तर या ठिकाणी सर्वांच्या इच्छा पूर्ण करणार हे दैवत आहे.
सकाळपासून या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याचा आस्वाद सर्व येणारे भाविक घेतात. त्यांच्या या ठिकाणी आल्यानंतर मनोकामना पूर्ण होतात असं हे दैवत आहे.
सालाबादप्रमाणे याही वर्षी भगवान दत्तात्रयांचा जन्मोत्सव सोहळा ग्रामस्थांच्या, देवस्थान ट्रस्टीच्या, अन्नदात्यांच्या माध्यमातून भव्य दिव्य अशा प्रकारचा सुंदर अशा प्रकारचा जे सोहळा हा संपन्न होतो. सकाळपासून या ठिकाणी भाविकांची रांग लागलेली आहे. अजूनही तिथं दर्शन रांगेची बारी तुटलेली नाही. भ-, भव्य दिव्य अशा प्रकारचा पालखी रथ सोहळा या ठिकाणी आगमन झालेला आहे. अनेक भाविक मंडळी आपला संकल्प पूर्ण व्हावा आणि म्हणून या ठिकाणी येतात. आम्हाला सर्व ट्रस्टीला ग्रामस्थांना एक अभिमान वाटतो की तालुक्यात नव्हे ते जिल्ह्यामध्ये संपूर्ण परिसरातून येणारी जी काही भाविक मंडळी आहे त्यांची सेवा करण्याची संधी आमच्या ग्रामस्थांना मिळते, त्यांना अन्नदान देण्याची संधी आमच्या ग्रामस्थांना मिळते. हे आम्ही आमचं परमभाग्य समजतो. अशाच प्रकारचं याही पुढच्या कालखंडामध्ये या देवस्थानच्या या दत्त जयंती सोहळ्याचे नियोजन आमच्या ग्रामस्थांच्या माध्यमातून होईल.
असंख्य भाविक भक्तांच्या सहकार्यातून दत्त जन्मोत्सव सोहळा पार पडत असतो. भाविकांनीही मोठ्या संख्येनं हजर राहून दत्त जन्मोत्सवात सहभाग घेतला. मंदिरामध्ये फुलांची आकर्षक सजावट केली गेली, तर सभामंडपात आकर्षक रांगोळी काढली गेली. अनेक भागातून येत असलेल्या दिंड्यांचं देवस्थानच्या वतीनं स्वागत केलं गेलं. यावेळी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आणि दत्तनामघोषानं संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. मंदिर परिसरामध्ये अनेक व्यावसायिकांनी आपली दुकानं थाटली होती, तर महाप्रसादासाठी स्वतंत्र व्यवस्था केली गेली. भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी सुसज्ज वाहनतळ देवस्थानकडून उपलब्ध करून दिलं गेलं.
श्री क्षेत्र दत्तात्रय देवस्थान या ठिकाणी सकाळपासून जर आपण पाहिलं तर हे लाखोच्या भाविकांनी या ठिकाणी गर्दी आहे. सकाळपासून अन्नदानाचा कार्यक्रम, अनेक भाविक अनेक अन्नदात्यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा जो दत्त जयंती सोहळा अतिशय थाटामाटाने संपन्न केला जात आहे. तसं जर पाहिलं तर अन्नदाते उदार अंतःकरणाने या ठिकाणी अन्नदान करतात आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक लाखो भाविक या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतात. निश्चितपणे या ठिकाणी संकल्प केल्यानंतर पूर्ण होतो अशी आख्यायिका या भगवान दत्तात्रय स्वयंभू दत्त महाराजांची आहे. ज्ञानेश्वर माऊलीच्या पदस्पर्शाने या पुण्य झालेल्या पुण्यभूमीमध्ये अनेक भाविक येतात. सर्वांचं देवस्थान ट्रस्टच्या वतीनं हार्दिक स्वागत.
आज सकाळपासून खऱ्या अर्थानं अकलापूर अगदी दत्त महाराजांच्या आवाजानं दुमदुमून गेलेलं आहे. आमच्या अकलापूरच्या या स्वयंभू दत्त महाराजांच्या जन्मोत्सवाचं खरं तर एक अगळं दिव्य महत्त्व तुम्ही खरोखर या ठिकाणी पाहत आहात. सकाळपासून अगदी लाखोंच्या संख्येनं भाविक या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही ट्रस्टी असेल, ग्रामस्थ असतील, आम्ही खरं तर प्रत्येक भाविकाला या ठिकाणी कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही अशा प्रकारचं सेवा देण्याचं काम या ठिकाणी आम्ही ट्रस्टी असेल, ग्रामस्थ असेल, सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी करत आहोत. सकाळी अभिषेक झाला असेल, आरती असेल, सकाळी खिचडीचा महाप्रसाद होता, त्यानंतर मटकी आणि रवा त्या ठिकाणी प्रसाद चालू आहे. सर्व भाविक त्या ठिकाणी प्रसादाचा लाभ घेत आहेत. खरं तर आम्ही या ठिकाणी भारावून जातो की प्रत्येक वर्षी वाढणारा हा वोक खऱ्या अर्थानं आमच्यासाठी स्वाभिमानाचा, अभिमानाचा, आमच्या अकलापूरकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि आम्ही प्रत्येक वर्षी या ठिकाणी तो जन्मोत्सव कसा चांगल्या प्रकारे साजरा करता येईल अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी आमच्या सर्व ट्रस्टी असेल, ग्रामस्थांच्या मार्फत या ठिकाणी केलं जात आहे. खरं तर अकलापूरच्या वैभवामध्ये या ठिकाणी पुन्हा एकदा या वर्षापासून आम्ही एक बैलगाडा शर्यत दत्त महाराजांच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं सुरू करत आहोत. खरं तर यामध्ये देखील ट्रस्टी असेल, ग्रामस्थ असेल, प्रत्येकाचा भाग त्या ठिकाणी तितकाच महत्त्वाचा आहे. आणि या निमित्तानं खरं तर जेवढे जेवढे भाविक येतील त्यांना देखील आम्ही धन्यवाद देतोय, कारण त्यांच्याकडून देखील आम्हाला तशा प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी लाभत आहे. असो, या निमित्ताने खरं तर प्रत्येक दत्तभक्ताचं देखील आम्ही त्या निमित्तानं स्वागत करत आहोत.
हा सोहळा यशस्वी पद्धतीनं पार पाडण्यासाठी दत्तात्रय देवस्थान ट्रस्ट अकलापूर, दत्तभक्त ग्रामपंचायत, विविध संस्था, समस्त ग्रामस्थ अकलापूर, मुंजेवाडी, आभाळवाडी, हेलखोपवाडी, शिळकेवाडी, सेवा भावी मंडळ मुंबई, दिगंबरा ग्रुप पुणे यांसह अनेकांनी सहकार्य केलं. Navnath Gadekar, C news Marathi, Aklapur.
Gir गाय निसर्गाची माय, आरोग्यदाय.
देशी चव आणि संगम देशी संस्कृतीचा.
आता आपल्या संगमनेर शहरात स्वादिष्ट चवीची मिठाई.
आता आपल्या संगमनेर शहरात शुद्धतेची शंभर टक्के खात्री असलेल्या निमाई स्वीट्सला आजच भेट द्या.
आमचा पत्ता Nimai sweets, Sangamner,
Bus stand complex, Pravara medical शेजारी, संगमनेर. देशी गाईच्या दुधापासून बनविलेली
स्वादिष्ट मिठाई इथं उपलब्ध. संपर्क एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी त्र्याण्णव बावीस बावीस.
निमाई स्वीट्स, संगमनेर.